प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपणा सर्वात ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन, उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातलं सामाजिक, सार्वजनिक, सांस्कृतिक, राजकीय जीवन हे कुठल्या वळणावर जातंय, काय परिस्थिती होऊ घातली आहे, कशा पद्धतीचं गुन्हेगारी वातावरण आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये बुद्ध, फुले, शिवशाहू, आंबेडकरांच्या ह्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये संतांची परंपरा आहे, वैचारिक अधिष्ठान आहे, आध्यात्मिक विचार आहे, परोपकार आहे, सर्वधर्म समभाव आहे, अशा ह्या आपल्या सांस्कृतिक असं वैभव असलेल्या, इतिहास आणि परंपरा असलेल्या महाराष्ट्रामध्ये सध्याचं वातावरण अत्यंत कुलुषित झालेलं आहे. कशा पद्धतीनं ह्या महाराष्ट्राचं वातावरण गुन्हेगारीकरणाकडे झुकलेलं आहे आणि हा जो सुजलम सुफलाम असलेला एकेकाळचा आपला महाराष्ट्र आज कशा गोष्टीसाठी ओळखला जातोय याचा कुणी विचार करणार आहे की नाही? दूरचित्रवाणीवरील बातम्या पहा, वर्तमानपत्रामधल्या बातम्या वाचा, समाज माध्यमांमध्ये काय चाललंय ते पहा, काय लोक भावना व्यक्त करतात, काय शब्दप्रयोग होतोय, हे जर तुम्ही पाहिलं तर मन एकदम गहिवरून येतं की हाच तो महाराष्ट्र माझा, ज्याला छत्रपती शिवाजी महाराज, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्मभूमी म्हणून ओळखलं जातं. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये जातीयतेचं राजकारण सुरू आहे, ह्या महाराष्ट्राचं गुन्हेगारीकरण होत आहे, ह्या महाराष्ट्रामध्ये खून, हत्या, दरोडे अशा पद्धतीच्या घटना घडतायत आणि सर्व क्षेत्रामध्ये एक नाव प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला जात आहे आणि ते नाव काय असेल? आका. हा काय प्रकार आहे आका?
जे सर्व क्षेत्रामध्ये ज्यांनी प्राबल्य हासिल केलेलं आहे, दहशत निर्माण केलेली आहे आणि सर्वांगाने जी लोक गब्बर झालेली आहेत, एक एक प्रकारे ते जे बोके आहेत, माजलेले बोके, त्यांना आका म्हटलं जाते. आका म्हणजे सुप्रीम बॉस. आपण पाहत असेल टीव्हीला बिग बॉस, तशा पद्धतीचा हा बॉस. हा बॉस सर्व क्षेत्रामध्ये आहे आणि हा बॉस काय करतो, हा आका काय करतो, तर सामाजिक आणि सार्वजनिक जीवनामध्ये धुमाकूळ वाजवतो, गाजवतो आणि सर्व परिस्थिती प्लॅनिंग करून गुन्हेगारी प्रकरणाला तो खतपाणी घालतो. असा आका. आणि हे आका केवळ राजकारणामध्ये नाही तर समाजातल्या सर्व क्षेत्रामध्ये हे आका झालेले आहेत. प्रचंड धनसंपत्ती, धनदांडगे, जमिनीच्या व्यवहारातनं निर्माण झालेली त्यांची संपत्ती. आणि आक्याचं चित्रण काय असतं? एकापेक्षा जास्त बायका, त्यानंतर यांची अवाढव्य संपत्ती, आलिशान गाड्या, आलिशान बंगले, एकमेकांच्या ओळखीच्या लोकांच्या नावानं निर्माण केलेली संपत्ती, बेनामी संपत्ती, असे हे आका समाजामध्ये विघ्नसंतोषी वृत्तीला जन्म घालतात, गुन्हेगारीला प्रोत्साहन देतात. आणि हा आपला महाराष्ट्र ज्याला सामाजिक सांस्कृतिक वारसा आहे, वैचारिक पाठराखण आहे, आणि आपण म्हणतो हा पुरोगामी सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. विरोधकांचा इथं सन्मान केला जातो, आदर केला जातो, अशी आपली ही धरोहर परंपरा आहे. आणि म्हणून हे जे आकार आहेत, अगदी कमी कालावधीमध्ये ज्यांनी साम्राज्य निर्माण केलेलं आहे, हे आका पुढील काळामध्ये सामाजिक आणि सार्वजनिक जीवनाला अत्यंत धोकादायक आहेत. म्हणून क्षेत्र कुठलाही असो, हे जे अवाढव्य संपत्ती कमवून बसलेले आहेत आणि ज्या पद्धतीने गुन्हेगारी विश्वाला वाव देत आहेत, अशा आकांना शोधून काढलं पाहिजे.
त्यांना वेळीच आवर घातला पाहिजे, नाहीतर ही जी आपली शक्ती आहे या शक्तीचा दुरुपयोग करत असताना अनेक समाजविघातक घटनाक्रम यांच्या माध्यमातून होत असतो. आणि म्हणून महाराष्ट्र हळहळतोय. अनेक अशी हत्या ह्या महाराष्ट्रामध्ये झाल्या, त्यांनी समाजमन हळहळून गेलं. वेदना आणि संवेदना ह्या जनतेच्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. जनता टाहू फोडते, न्यायाची अपेक्षा करते, न्याय मागते आणि खालपासून वरपर्यंत एक शृंखला आहे आणि ही ही शृंखला वरचे जे बिग बॉस आहेत, आका आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये असं साम्राज्यवाद जे निर्माण करतायत त्यांच्यापासून शांततामय समाज जीवनाला धोका निर्माण होतो आणि ही मंडळी समाजामध्ये फूट पाडतात, समाजा समाजामध्ये दरी निर्माण करतात आणि गरीब श्रीमंतातली ही दरी जनतेवर अन्याय अत्याचार करण्यासाठी प्रवृत्त करतात आणि सामान्य जनांचं जे शांततामय सामाजिक आणि सार्वजनिक जीवन आहे त्यावर अशा प्रकारे घाला घातला जातो. आणि म्हणून महाराष्ट्राचे कार्यतत्पर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, जे महाराष्ट्राचे गृहमंत्री सुद्धा आहेत, ते कर्तव्यासाठी तत्पर असतात. त्यांना महाराष्ट्रातल्या तमाम मायबाप जनतेच्या वतीनं विनंती करतो, अशा गुन्हेगारी विश्वात निर्माण झालेले हे जे नवे आका आहेत यांना मुसक्या बांधा, यांच्या मुसक्या आवळा, यांना यांची जागा दाखवून द्या. यांनी जी सल्तनत निर्माण केलेली आहे याला सुरुंग लावा. त्यांची संपत्ती अवैध मार्गाने त्यांनी जी निर्माण केलेली आहे ती संपत्ती बेचिराख करा, संपत्ती ताब्यात घ्या, यांची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे. कायद्याच्या माध्यमातून चौकशी होत असताना सर्वांना न्याय आणि समान न्याय हा झाला पाहिजे. परंतु जी मायबाप सर्वसामान्य जनता आहे, मतदार आहे, त्यांना शांततामय मार्गानं जगण्याचा हक्क आणि अधिकार आहे. तो हक्क आणि अधिकार त्यांच्याकडनं कोणीही हिरावून घेता कामा नये. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत त्यांनी महाराष्ट्रातलं हे जे वातावरण आहे त्यामध्ये बदल होण्यासाठी योग्य ती पावलं उचलावीत आणि जी न्याय मागणारी जनता आहे, जे सामाजिक न्याय आणि समतेचं वातावरण आहे ते अबाधित ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, बोलके व्हा, आवाज उठवा, व्यक्त व्हा. आपल्या संवेदना जागृत असतील तर आपण सर्वांनी प्रबोधन झालं पाहिजे, लोकांचं अशा पद्धतीनं आपला आवाज उचलला पाहिजे. ही महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची जनभावना आहे, मागणी आहे. आपण सर्वांनी एकत्रितपणे अशा घटनेला विरोध केला पाहिजे आणि महाराष्ट्रातला ह्या तमाम जनतेचा आवाज हा एकवटला पाहिजे, पेटून उठलं पाहिजे. अशाच पद्धतीचं विनम्र आव्हान शासन असेल, प्रशासन असेल, जनता असेल, न्याय मागणारी जनता असेल, ह्या सर्वांना एकत्रितपणे करतो. उठा, जागृत व्हा, बंड करा अशी विनंती करतो आणि आज तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीचे ज्वलंत प्रबोधनिक विचार, जागृत करणारे विचार, पेटवणारे विचार मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून प्रकट करत असतो. महाराष्ट्रातील तमाम जनतेची भावना, समाजमनाची भावना मी बोलून दाखवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करावं, शेअर करावं अशी विनंती करतो आणि तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.